Chimnya Goshti. नमस्कार मुलांनो, आजची गोष्ट आहे धर्मबुद्धी आणि पापबुद्धी. एकदा धर्मबुद्धी आणि पापबुद्धी नावाचे दोन मित्र राहत होते. ते परदेशात जात असताना त्यांना एका झाडाखाली हजार रुपयांचे नाणे सापडले. धर्मबुद्धीने आपले निम्मे पैसे पापबुद्धीस दिले. पापबुद्धीने सुचवले की उरलेले पैसे जंगलात दडवून ठेवू, काहीच वेळ थोडे थोडे गरज पडली की तेथून काढून घेऊ. धर्मबुद्धीने मान्य केले, पण पापबुद्धी रात्रीच तिथे जाऊन सर्व पैसे चोरून घेऊन गेला. नंतर जेव्हा ते दोघे पैसे काढायला गेले तेव्हा काहीच उरलेले नव्हते. पापबुद्धीने धर्मबुद्धीवर चोरीचा आरोप केला. न्यायाधीशांपर्यंत तक्रार पोचली. तो म्हणाला की झाडाखाली दडवलेले पैसे धर्मबुद्धीने चोरले आहे. पापबुद्धीचे वडील गुप्तरित्या झाडाच्या खोक्यात लपले. सर्वजण तिथे गेले. धर्मबुद्धीवर खोटे आरोप केले. धर्मबुद्धीने धैर्याने आग लावली झाडाला. वडील जळून बाहेर पडले आणि सत्य सांगितले. पापबुद्धीला शिक्षा मिळाली. धर्मबुद्धी यांना गुणार्जन झाले. शिकवण: दुष्ट व्यक्तींची संगत टाळा, अन्यथा तुम्हाला त्याचा मोठा परिणाम भोगावा लागू शकतो.